लास्ट आहे, लास्ट. ओ चार टाकले. हा, एक गेला, एक गेला.
नाही तर तसं नाही, तसं नाही, नाही तर तसं तसं
पण त्याची एकच पेटवलेली पहिली.
पण तसं नाही, तसं नाही पाहिजे नाही.
ए, भांडू नको. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता ना आपण चाललेलो आहोत भाईच्या इथे, वरच्या घराच्या इथे. आणि आज ना तिथे वेगवेगळे म्हणजे महिलांचे गेम आहेत ना.
हा, सर्व गेम ठेवलेले आहे सर्वांसाठी.
हा, तर जाम भारी येणार आहे, तुम्हाला बघायला ना एकदम मजेशीर वाटणार आहे आजची व्हिडिओ. फनी पण गेम आहेत आणि वेगवेगळे गेम आहेत, म्हणजे तिथे गेल्याच्या नंतरच तुम्हाला तिथे कळेल काय काय गेम आहेत ते.
ते आपल्याला कळेल.
चला आता निघूया. आई आहे सोबत आणि गावातल्या अजून पण महिला येणार आहेत तिथे गेम खेळायला. आजूबाजूच्या आपल्या सगळ्या वलीच्या महिला असणार आहेत. तर आता सर्व ना महिला आलेल्या आहेत आणि आता आपण गेमला सुरुवात करतोय. भाई, काय पहिला कोणता गेम आहे?
हम्म Ball passing.
Ball passing म्हणजे काय नक्की करायचंय?
आम्ही गाणं लावणार आणि गाणं बंद करणार आणि गाणं बंद झाल्यानंतर ज्याच्यात बॉल बॉल असेल तो बाद.
हा, अच्छा, म्हणजे संगीत खुर्ची सारखा.
हा बरोबर.
हा, पहिला बाद झालेला आहे.
ए कोण बाद झाला? Lavani बाद झाली.
वहिनी बाद झाले. <laughs>
ए कोण बाद झाला?
ए, भांडणं करू नका.
ए पंच, ए
और
कोण गेला?
आता बहुतेक कमी झाले ते बघा, छोटा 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 घेरा झालाय.
भावे तर आउट झालंय.
ए ए सुनील, तुला बिस्कुट दे एक तर.
पाच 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 आता खेळतायत. काकी बाद झाली.
लय चालाकी केली हा लोंढेने.
हे किती बाकी राहिल्या?
वाचली आई.
हे किती बाकी राहिल्या?
सहा जणी राहिले, सहा जणी. गेल्या गेल्या, काकी बाद झाल्या. पाच जणी राहिल्यात आता. आई गेली.
हे किती राहिल्या? चार.
चौघा जण.
अरे
घाई बघा केवढी करतात घाई. गोलू गोलू गेली.
हे कोण कोण आल्या? या तो घरात घरात नाही आल्या.
तिघा जण आले, तिघा जण विनर आहेत. आता त्यांच्यामध्ये नंबर काढणार आहे.
दोन घरातले आहेत.
गेली मावशी गेली.
नाही, मी आल्या.
नाही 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 तसं नाही.
मी नाही, मी लागलंच नाही.
कोण सांगत
मी लागलं लागलं
हे कोण सांगत होत?
एक हे तीन नंबर नंबर आहे ना?
आता दोघी दोघी.
तो तो काय ऐकणार?
हा,
गेली. एक दोन तीन.
पकडलं ना बॉल, तीन पकडलं.
मावशी पहिली आलेली आहे. आता पुढचा गेम चालू करतोय. आई बाई, पुढचा गेम कोणता आहे?
हा, बा ए थांब, ऐक. बादलीत बॉल टाकणे.
हा अच्छा.
हा, पाच बॉल आहेत. अं, जो जास्त टाकेल तो जिंकला.
हा, तिकडून इकडे लाईन केलंय आणि इकडे बादली आहे.
हा, हे लाईन केलं.
शॉर्ट आहे, शॉर्ट. असा बादलीत बॉल टाकायचंय.
ए नाही, ट्रायल ट्रायल.
हा हा ट्रायल होता ना.
ए चालेल.
बरोबर बॉल निका बॉल आहे.
बरोबर चालेल.
बॉल बरोबर आहे, बालदी बरोबर आहे.
अरे
पण बॉल जेव्हा जेव्हा जड असेल तर तो जाल बॉल.
लास्ट तीन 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 तीन
नाही,
हे दोन दोन ना.
दोन्ही दोन.
दोन गेले. नाही गेला.
गेला गेला, एक गेलाय,
एक तीनात एक चारात एक
एक गेला, एक एक गेलाय. वाचला वाचला वाचला. दोन गेले, दोन गेले. आई तीन टाकायचे आहेत. अलगद टाक, अलगद. एक तरी टाक मी म्हणता. हा बा वाचला बा. आईने एक पण नाही टाकलं. तू बॉलवाला टाकलाच नाही तो.
अरे काय करू, मला तर समजतच नव्हता काय लेखमच नाही.
हा? नाही. हा. एक गेला, एक गेलाय. नाही गेला दुसरा नाही. गोलून एक टाकलाय. ओ दोन गोलू
अरे रे यार
वाचला.
अरे दगड
काकी बघे किती टाकताय आता.
मी गुरा सांभाळलं नाही, गुरा सांभाळतात त्यांच्या हातात. मी बोलली का नाही काकीचं सगळं वाचलं.
गेला गेला गेला, एक गेला.
ए, एक तरी गेला.
दोन, दोन गेले, दोन.
एक नंबर.
आता सर्वांची बारी झालेली आहे. आता ज्यांनी दोन दोन टाकलेत ना बॉल त्यांची परत होणार आणि त्यांच्यामधून नंबर येईल कोण, म्हणजे पुढे कोण कसा खेळतो त्याच्यावर आहे. ए हो प्रॅक्टिस करणार आहे वाटतं मावशी. वाचला वाचला वाचला. लास्ट आहे, लास्ट. ओ चार टाकले, तीन तीन टाकले, तीन टाकले मावशीने. एक गेलाय, दोन दोन टाकले.
तीन, चार, चार टाकलेत गोलूने. म्हणजे अजून चार कोणीच नाही टाकलेत. गोलूने पहिल्यांदा चार टाकलेत. एक, दोन,
आई एक वर खाली
चार. काकीने पण चार टाकलेत. काकी आणि गोलूच्या मध्ये आता फायनल आहे.
हा, एक जिंकली, एक तरी गेला आणि जिंकली.
दोन, तीन. काकीने तीन टाकलेत पहिला आणि दुसरा नंबर आता आपण काढतोय.
तू दोनच टाक मग.
तीनच चान्स दिलेत आता आपण, म्हणजे कसं आपल्याला चूज करायला बरोबर जमेल. एक, नाही, गोलू दुसरी आली, गोलू दुसरी. हा, याच्यामधून जो जितो तो तिसरा नंबर. दोन, नाही, तीन, नाही, तीन गेले.
तीन नंबर
चार टाक चार.
एक, नाही, दोन,
आज हात गेला पाहिजे नाही.
नाही, दोनच गेले.
तीन वाली.
मावशीचा तीन नंबर ना.
ही तीन नंबर ना.
तर भाई पुढचा गेम कोणता आहे?
मेणबत्ती पेटवणे.
मेणबत्तीचा आहे बघा.
एका काडीमध्ये बारा मेणबत्ती मेणबत्ती पेट पेटवायच्या.
म्हणजे जो जास्त पेटवेल तो जिंकला.
हा, तो जिंकला.
बघूया कोण केवढा पेटवतो. चला सुरू झालं आता.
हो, हात बाजूला.
प्रेक्षकांनी उभे राहून बघावे.
नाही भेटणार थोडी आता नाही. संपला संपला नाही संपला.
विजा आली किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
किती झाल्या? किती झाल्या?
सहा पेटवलं, सहा पेटवलं.
वा वा, सहा झाल्या.
पुढं चालू झालंय आता पुढे.
तुमचं झाला.
माचीस टाकाय.
उभा कांदा, उभा कांदा नाही धरायचा.
माचीस टाकाय. तसं पेटव लवकर, उभा पेटव उलट लवकर.
पेटवणारा कसा पण पेटवू शकतो.
असं कांदा जास्त पेटायचा तर बघ झाला दोन तीन.
नाही, बदल बदल कांडे भेटतो.
तुम्ही बोललो का मागे नंतर आयडिया भेटेल.
झाल्या त्यांच्या तिच्या तिच्या बरोबरच झाली.
किती? एक, दोन, तीन, चार, पाच झाले. वीस झाले, पाच झाल्या.
किती झाल्या? पाच.
पाच पेटवले.
ते सात.
हे बघ, चुकीचीच करतात सगळे.
विजा आली, एकच पेटवल्या.
ए विचारलं नाही मी एका कांड्यानं माझा सवाल नाही, मी दुसरा तर घेत नाही ना.
हे असं मग सगळी पेटवली असती मगाशी.
असं काही नाही,
हे सहाच्या वर पाहिजे लवकर माही.
माझ्या कांड्यानं मी काय पण करीन, मी दु- दुसरा तर
बरोबर आहे ना?
मी मग मी मग मोठा कांडा घेऊन येता.
घेणार नाही. हा.
अरे वा वा माई माई
एक,
ए!
ए, बरोबर आहे ना?
अरे माझा आहे, माझी माझा
नाही तर तसं नाही, तसं नाही नाही तर तसं तसं
मग तशी एकच पेटवलेली पहिली.
पण माझा कांडा आहे, मी माझा
पण तसं नाही पेटवलं
हे भांडू नको.
एका गाणी एकदा परत याला तसं नाही पेटवलं.
हा एकच कांडा आहे.
रूल आहे का रूल?
मी हा डाव खेळलाय, हा खेळ
नाही बा, आम्ही आमच्या हा तसं नाही नियम.
ए, एका गाण्यात तुझा संपवपर्यंत
नाही नाही तसं तसं नाही नाही तसं तसं आमचं नाही, हा तसं गेम नाही. मला वाटतं परत परत घ्या.
ए, एक कांडा भेटायला की परत
एकदा कांडा विजाला की झाला.
एका गाणीमध्ये एकदा.
हा, परत आता सुरू झालाय.
दुसरा घ्यायचं ना?
नाही.
संपला की संपला.
माहीत संपव नको कांदा दहा बारा पेटवेपर्यंत जिंकून दाखव तू आता, जिद्दीवर जा तू बिंदास.
विजला कांडा.
आग लावून
विजा आला.
पहिला चांगला होता माहिती आहे काय?
एक दोन तीन चार.
माझा घ्या काय?
नाही, नाही, नाही. चार पेटवले चार.
तू सुरुवात कर पटापट.
गोलू आता आलंय.
बोलू इकडून चालू कर.
अरे.
घे, दुसरं, दुसरं. घे, दुसरं, दुसरं.
तुटली कांडी, तुटली.
कांडी तुटली.
अशी कशी भेटत ही?
अरे अशी कशी पेटवतं? पहिले लांबच्या पेटवायच्या का जवळच्या पेटवतो माणूस?
अरे पहिला जवळच्या पेटव, कांडा नाही राहिला तर.
लांबच्या पेटवायला संपली होती माझी.
हे सा बोललो कोणी नाही. ते बा बावरतील नाही तर.
शबास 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 शबास. अजून दोन, अजून दोन.
अजून दोन ना, सगळ्या पेटव.
हा, अजून दोन. झालं झालं, एक पुढे गेले आता एक पाऊल. हा अजून, अरे वा, शबास शबास शबास. आज तीनच आहेत, तीनच आहेत, तीनच आहेत, तीनच आहेत, तीनच आहेत.
हा, हा.
पैठणी आपल्याकडे आली.
अरे
विजा आली.
घे. गेला गेला.
एक दोन तीन चार पाच आठ आठ.
आठ आठ.
जिंकली.
बऱ्याच पेटवलं मग.
एक नंबर आहे आठचा.
आठ आहेत.
ए बाबा, ये ते तोंड पाठी घे. तो तो टेबल.
हम्म, हम्म, हम्म. शबास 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 शबास. अजून चार, अजून हा, अजून दोन, अजून दोन.
या दोघी काय ना?
पाच.
कॉम्पिटिशन दोघांमध्येच येत आहे तो. बारा पेटव तू.
कॅन्डल संपलं तर अजून आणू आम्ही.
एका गांडी, एका गांडीमध्ये.
हा. तीन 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 तीन.
वाद खाली गेलेले.
हा तिथं जाऊ.
इजाली इजाली इजाली.
हा, कांद्याला कांदा.
ए आई आई पेटवशील. अगो वारा आला जोरात.
झाले किती? एक दोन तीन.
चार चार.
ती तिथं
चार चार चार.
हा सेवा सेवा. ही जिंकल बहुतेक. नऊ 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 नऊ.
असा कसा पेटतं लवकर.
नऊ. नाही नाही, हे असा कांदा पकडल्यावर मी पेटवलं सगळ्या. हा हा हा. बघ हात बघ.
तरी तू विजली दोन वेळा.
पेटतच नाही ती.
हा बरोबर, अजून दोन पाहिजे, अजून दोन पाहिजेत.
किती झालं?
जिंकायला अजून दोन पाहिजेत. हा आणखी आणखी. हा जिंकली जिंकली जिंकली. हा
हा, किती भेटले?
नऊ नऊ.
नऊ ना?
नऊ पेटवलं.
नऊ मिळवल्या.
कॉम्पिटिशन आहे, कॉम्पिटिशन.
हे नाव काय नाव?
झाली आहे.
नाही, ती ट्रायल दिलं तुम्हाला शिकवलं.
झाली.
हा बावीस मला वाटतं पाच
बावीस आहे ते.
दुसरा घे ना, टाइम दुसरा घे, हा, दुसरा घे. हा. काय तिला घेऊन बसली?
तिने टाइमपास केला ना, कांदा येईल ना.
मग.
तिनंच सांगितलं.
तिनंच सांगितलं हा, झालं तीन रे.
हे आता आपण ना पाठी मागून नंबर घ्यायचा, कुणाचं कमी आहे त्याच्याकडून.
असं नसतं.
हो.
हा हा, हा, अजून चार पेटी, अजून चार पेटी. हा, शबास, शबास.
ती भिजल्या त्या साईडला पकड.
हा, अजून एक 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 एक
एक एक एक पेटव तू, हात हात वाजवतो.
हा, किती झाला?
किती? दहा झाले.
दहा दहा दहा.
दहा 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 पेटवलं.
पाच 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 झाले, सहा सहा सहा. अरे वा वा, कांदा लय माप नाही. दहाच्या बाराचे पन- पंधरा होते.
कळलं, कळले वाजवलं नाही.
हसवू नका बाप्पा, हसवू नका.
बरोबर केलं घे, लाईन घे, लाईन घे, लाईन घे, अजून आग
नाही. गेली बरोबर.
अरे नाही नाही नाही.
चार नऊ नऊ नऊ.
नऊ झाले.
सर पुढे काय पुढे अजून पाच.
सात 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 आठ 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 आठ
अकरा पेटव, एक नंबर येशील.
हा, अजून एक, अजून
अजून एक, अजून एक.
अकरा.
अजून एक, अजून एक, अकरा होतील. एक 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 लाव फक्त, एक लाव, एक लाव, एक लाव.
आग लाव त्याला, पुरा आग लाव.
ए, अकरा झाले, अकरा.
एक नंबर ना?
हा, एक नंबर.
एक नंबर.
अकरा दहा आणि
ह्या दोघांमध्ये तीन नंबर येईल.
दोघांमध्ये तीन नंबर येईल.
हे पल्लवी राठोड आणि अं, प्रणाली धाडवे.
दोघांमध्ये तिसरा नंबर येईल.
डायरेक्ट फायनलला.
एकच पेटवलं.
एक अजून झालं, संपला गेम.
अजून एक. बस कमी.
झाला, तीन नंबर आला आपल्याला.
झाले झाले झाले.
झाले झाले, संपलं. अरे विजलेली पेटली रिटर्न.
झाला, तीन नंबर भेटला आपल्याला.
तीन नंबर ना, ही तीन नंबर ना.
बक्षीस वितरण समारंभ.
बॉल पासिंग मध्ये, बॉल पासिंग.
बॉल मध्ये एकदम.
पहिला तीन नंबर द्यायला लागेल ना?
हा, पहिला तीन नंबर.
तीन नंबर.
तीन नंबर चंद्रकांत सावंत.
कोण आहे?
अरे ही-
अरे इथं आहे, कुठे जाता तुम्ही?
हा, तुम्ही या, तुम्ही या.
इकडे बघा.
टाळ्या वाजवा रे.
हा हा लय वजन आहे.
दोन नंबर,
दोन नंबर चांगली रड आहे.
हे जा, ये पंड्या ये.
पहिले
माझीच मुलगी आहे ती.
उभं काढू ना.
हा, ये म्हणजे माझी मुलगी आहे मोठी. एक नंबर.
सावंत.
अरे बाप रे, एवढा मोठा.
आज लय मोठा एक नंबर.
एक नंबर मावशीला बादलीत बॉल टाकणे.
आणि
पुढचा गेम.
हा, तीन नंबर चंद्रकांत सावंत. तोच आहे तिथे पण तोच आहे.
लिहिलं तुझा
दोन नंबर गोलूचा.
गोलू इकडे बघा इकडे.
बोलू तिकडे बघ. हा, वजनावरती एवढा मोठा घरी गेला.
एक नंबर
आणि वाटतं
बादलीत चेंडू टाकणे. एक नंबर
अरे ये लवकर,
काकीचा. मेणबत्ती पेटवणे. तिसरा नंबर,
ये ये लवकर.
तिसरा नंबर.
आज बादलाय लय मोठा.
दोन नंबर मेणबत्ती पेटवणे भावीच चालाय.
अरे हेच भेटला.
एक नंबर मेणबत्ती
लय मोठा गिफ्ट आहे.
याला या.
पेटवण्यामध्ये.
सगळ्यांनी पहिला नंबर काढलाय.
तर मंडळी आता घरी आलेलो आहे आणि आज महिलांचे खेळ होते आणि खूप मजा आली बघायला सुद्धा आणि महिलांनी खूपच जास्त एन्जॉय केला. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.